मनोज जरांगेंचा आता तोल सुटत चाललेला आहे. आज मनोज जरांगेंनी सांग सागर बंगल्यावर जाण्यासाठी जे वक्तव्य केलेलं आहे, या सागर बंगल्यामध्ये जे नेते राहतात देवेंद्र फडणवीस आहेत, यांच्याच माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मुळे पंच्याहत्तर हजार मराठा उद्योजक झालेत. तर सारथीमधूनच आज महाराष्ट्रामध्ये आणि कित्येक परदेशामध्ये मुलं शिकतेत, पीएचडी केलेत. आता जरांगेंचं एक एक पत्ता उघड होत असताना जे त्यांच्यावरती टीका करतेत त्यांच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे. फडणवीस साहेबांच्यावरती वारंवार बोलून जरांगेंच्या मागचा बोलता धनी कोण आहे हे हळूहळू आता बाहेर पडायला लागलेलं आहे. म्हणून मराठा बांधवांनो, जरांगेंची भूमिका जी आहे ती अयोग्य आहे, मराठा द्वेषी आहेत. जाणीवपूर्वक हे मराठा आणि कुणबीमध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न करते. सगळे सोयरेबद्दलही राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सहा लाख हरकती जे आलेले आहेत या सहा लाख हरकतीचा निर्णय झाल्यानंतरच त्याच्याबद्दल निर्णय घेऊ हे स्पष्ट झाल्यानंतरही वारंवार जरांगे हे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दल बोलतात. कृपया करून जरांगेंनी आपलं तोंड सांभाळावं, नाहीतर हा विषय पूर्णपणे बाहेर चाललेला आहे. कृपया मराठा समाजाने या विषयावरती गांभीर्याने लक्ष द्यावं.
आज जरांगे पाटील यांनी जी पत्रकार परिषदेमध्ये भाष्य केलं आणि ज्या शिवराळ भाषेत व्यक्तिगत पातळीवर जाऊन माननीय उपमुख्य देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा मी भारतीय जनता पार्टीचा महामंत्री म्हणून निषेध व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेने जरांगेच्या बुद्धिमत्तेची दिवाळखोरी निघाली हे प्रदर्शित झालं आणि ज्या भाषेत त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला देवेंद्रजी यांना, मला तर वाटतं जरांगे यांच्या उपोषणाचा किंवा आंदोलनाचा केंद्रबिंदू देवेंद्रजी यांना ठेवूनच संख्या जमत होती का काय अशी संख्या मला येते. वंचित आणि गरीब मराठा समाजाला ची दिशा भरकटवणे, जातीचं विष पेरणे आणि असंवैधानिक मार्गाने दादागिरी करून वेगळं वळण देणे या महाराष्ट्राला ही भूमिका घेऊन जरांगे काम करताय. जरांगे या महाराष्ट्रात अराजकता निर्माण करताय आणि म्हणून आठ महिन्यापासून आम्ही पाहतोय, आम्ही शांत आहोत. महाराष्ट्र हा शांतता प्रिय महाराष्ट्र जर आपण काही लोकांच्या विचारातून भडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर अजिबात आम्ही हे खपवून घेणार नाही. ज्या पद्धतीने आपण आपल्या आंदोलनाची सांगता होते का काय या भीतीनं माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना टार्गेट करतात आणि ज्या पद्धतीने एखाद्या जातीला टार्गेट करतात, जाती जातीमध्ये तुम्ही जे द्वेष तयार करताय हा महाराष्ट्राला न परवडणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण या आंदोलनाचं क्रेडिट तुम्हाला अथवा तुमच्या मार्गदर्शन करणाऱ्या नेत्याला जर मिळायचं मिळत नसेल तर त्याकरता तुम्ही महाराष्ट्र पेटवू नका. आणि म्हणूनच ज्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाची धुरा हातात घेऊन मराठा समाजाच्या शैक्षणिक विषयात आणि रोजगाराच्या विषयात लक्ष घालून ई एस डब्ल्यूची निर्मिती करून न्याय देण्याचा प्रयत्न केला, वसतिगृह काढून न्याय देण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थानं मराठा समाजाला वंचित आणि गरीब समाजाला न्याय देण्याची भूमिका माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रची राहिलेली आहे. आणि त्यामुळे पन्नास वर्ष प्रस्थापित असलेल्या मराठा समाजाच्या नेत्यांनी सहभाग घेऊन सुद्धा या आरक्षणामध्ये सहभाग नोंदवला नाही आणि तुम्ही आता देवेंद्रजीला टार्गेट करता, हे अद्याप आम्ही खपवून घेणार नाही. यानंतर सर्व महाराष्ट्राचा अठरा पगड बारा बारा बलुतेदार आणि सर्व समाज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागे उभा आहे. आणि निश्चितपणे आपण किती काही बोलला तर मुंगेरीलाल के हसीन सपने या दृष्टिकोनातून तुमचं वक्तव्य राहील हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरांगेने आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होतं ते सरकारने दिलेलं आहे. आता नेमकं जरांगेला काय हवंय? जरांगेंना या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाहीये. आणि यामागचा बोलवता धनी कोण आहे हे खऱ्या अर्थानं सरकारने त्या ठिकाणी शोधण्याची आवश्यकता आहे. आणि उठसूट मराठा समाजाला काय वाटतं, मराठा समाजाने काही सातबारा जरांगेच्या नावावर केलेला नाही. आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून सागर बंगल्यावर जर चाल करून जरांगे जाणार असतील तर जरांगे आता आम्हाला याच्यावर ऍक्शनला रिॲक्शन द्यावी लागेल आणि त्याच्यामुळे आता आपल्या लिमिटमध्ये राहावं. आतापर्यंत मराठा समाजाने आपल्याला समर्थन दिलं एका प्रामाणिक भूमिकेतना, पण तुम्ही आता पूर्ण राजकारणी झालाय. तुमचा बोलवता धनी कोण आहे महाराष्ट्राला नीट माहित आहे. ज्याने आपल्या आयुष्यात हयातीत मराठा आरक्षण दिलं नाही ते आता या ठिकाणी तुमच्या माध्यमातून काहीतरी देवेंद्रजींना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. सरकार म्हणून बोला ना, परंतु सागर बंगला, देवेंद्र फडणवीस अशा प्रकारच्या कृती या ठिकाणी सहन केल्या जाणार नाहीत. आता त्यांना फ्रस्ट्रेशन आलंय आणि फ्रस्ट्रेशन पोटी आता टोकाची भाषा जरांगे या ठिकाणी करायला लागलेले आहेत. मला वाटतं सरकारने, गृह खात्याने याची दखल घ्यावी, नाहीतर त्या ठिकाणी आम्हालाही सागर बंगल्यावर जशाच तसं उत्तर द्यायला थांबावं लागेल.